नमस्कार शेतकरी बांधवांनो, निश्चितच टोमॅटो उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाचा व्हिडिओ आहे. निश्चितच ही माहितीसुद्धा खूप महत्त्वाची आहे. त्यासाठी निश्चितच मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा की निश्चितच टोमॅटोवरती येणारं कर्लिंग असेल, आकसा असेल, त्यासाठी फवारणी करणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी पाठीमागे तुम्ही बघू शकता, सकाळी सकाळी आपल्याला या ठिकाणी फवारणी आपण या ठिकाणी प्रत्येक याच्यामध्ये सांगत असतो, प्रत्येक स्प्रेमध्ये किंवा प्रत्येक शेड्यूलमध्ये सांगत असतो की फवारणी करताना शक्यतो सकाळी सकाळी करायची आहे. कारण मित्रांनो जो कर्लिंगपणा असेल, आकसा असेल, त्याच्यावरती महत्त्वाचा स्प्रे आहे की पानांची रफनेसपणा वाढली पाहिजे, त्याचबरोबर पानांचं ओपन पेसपणा झाला पाहिजे. तर निश्चित या ठिकाणी पाटील बायोटेक कंपनीचं ऑक्सिजन या ठिकाणी 3 ते 5 ml प्रति लिटर, त्याचबरोबर आर्यना चॉकलेट 80 ग्राम 200 लिटर पाण्यासाठी आणि त्याचबरोबर झकास 50 ml प्रति 10 पंपासाठी, म्हणजे 5 ml प्रतिपंप, याप्रमाणे आपल्याला ह्या ठिकाणी जे स्प्रे करून घ्यायचं आहे. निश्चितच जे 3 शेड्यूल आहे सांगितल्याप्रमाणे आर्यना चॉकलेट, ऑक्सिजन आणि झकास. आणि विशेष म्हणजे महत्त्वाचं असणारे जे रसशोषक किडे असेल, पांढरी माशी आहे, मावा आहे, तुडतुडा आहे, त्यासाठी आपल्याला या ठिकाणी सुरुवातीपासूनच मी प्रत्येक वेळेस सांगत आलो की निम ऑइल वापरत चला, झाडं कडू करत चला. त्यासाठी आपण निम ऑइलमध्ये ॲग्रोमिक्सच्या कंपनीचं जे निम ऑइल आहे, बायोबिटर आहे, ते खूप कडू आहे, त्यामुळे शक्यतो ते फ्लॉवरिंग स्टेजपर्यंत वापरा, फळं अवस्थेमध्ये वापरायचं नाही आहे. तर ते आपल्याला या ठिकाणी फवारणी करून घ्यायची. त्याच्यानंतर ना जे दुसरं महत्त्वाचं शेड्यूल असेल ते पाटपाण्यातून जाणं गरजेचं आहे. त्या अर्थात या ठिकाणी जे बॅक्टेरिया आहेत, NPKच्या ज्या बॅक्टेरिया असेल त्या बॅक्टेरियासुद्धा आपल्याला या ठिकाणी पाटपाण्याच्या माध्यमातून द्या. म्हणजे फॉस्फरस असेल, ॲझोटोबॅक्टर असेल, KMB आहे, त्यांचा वापर आपल्याला चांगल्या पद्धतीने करता येईल. अशा पद्धतीमध्ये हे नियोजन आपल्याला या ठिकाणी कंपल्सरी करून घ्यायचा फायदा निश्चितच 100% होणार आहे. आणि निश्चितच त्याचा पानांचा कर्लिंगपणा असेल तो सुद्धा आपल्याला या ठिकाणी ओपन होणार आहे. निश्चितच ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.